नाशिकच्या शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेच्या वतीनं येत्या चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शंभूराजे यांच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याचे सोळावे वर्ष साजरे होत आहे. त्यानिमित्त संस्थेच्या वतीनं रामशेज किल्ल्यावर दिनांक चार मे रोजी जन्मोत्सव सोहळा नियोजनार्थ विशेष बैठक संपन्न झाली. रामशेज किल्ल्याच्या माथ्यावर होणारा छत्रपती शंभूराजे जन्मोत्सव सोहळा हा शिवशंभू राजांच्या गडकोटाच्या अस्तित्वासाठीच समर्पित असेल असं या बैठकीत ठरवण्यात आले. छत्रपती शंभूराजे जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त अजिंक्य रामशेज किल्ल्यावर सर्वत्र भगव्या पताका व फुलांची सजावट करून छत्रपती शंभूराजे प्रतिमा पूजन, श्रमदान, विविध साहित्य पूजन, ध्वजारोहण, दुर्गपूजन होईल. त्यानंतर दुर्ग संवर्धन विषयावर व्याख्याने तसेच विविध अकरा दुर्ग संस्था व दुर्गसेवकांना मान्यवरांच्या हस्ते विशेष दुर्गमित्र पुरस्कारासह दुर्ग संवर्धन कार्यात आयुष्य वेचणारे स्वर्गीय यशवंत धांडे काका स्मृती दुर्गसेवा पुरस्कार व स्वर्गीय दुर्गसेवक योगेश अहिरे स्मृती दुर्गसेवा पुरस्कार देण्यात येणार असल्याची माहिती शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेचे संस्थापक राम खुर्दळ यांनी दिली आहे. या नियोजन बैठकीच्या निमित्ताने शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेची दोनशे सातवी रामशेज दुर्ग संवर्धन मोहीमही पार पडली. किल्ले रामशेज मोहिमेत भर उन्हात किल्ल्याच्या माथ्यावरील मुख्य टाक्यातील गाळ व दगडे काढण्यात आली. छत्रपती शंभूराजे जन्मोत्सवानिमित्त या आयोजन बैठकीत शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेचे संस्थापक राम खुर्दळ, उपाध्यक्ष भूषण औटे, संघटन सचिव संजय झारोळे, मयुरेश बिडवई, दत्ता कांबळे, आकाश पाटील, सनी शेवाळे, प्राजक्ता पवार, विनायक पवार, मनोज आहेर, कृष्णकांत विस्पुते, सागर बोडके, अजिंक्य गोरे, श्रद्धा वाघमारे, पल्लवी शेवाळे, श्लोक महाजन, आदित्य उसवाळ आदी मान्यवर उपस्थित होते.